कांद्याच्या किमती नियंत्रणात ठेवण्यासाठी केंद्र सरकारनं 3 महिन्यांपूर्वी कांदा निर्यात बंदी करण्याचा निर्णय घेतला होता. सरकारच्या या निर्णयामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर दिसून आलाय. राज्यभर या निर्णयाच्या विरोधात शेतकरी, विविध संघटना आणि व्यापाऱ्यांनी तीव्र विरोध दर्शवत ठिकठिकाणी आंदोलने केली होती. या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने नुकतीच निर्यात बंदी उठवली असून आता देशातील 50,000 मेट्रिक टन कांद्याच्या निर्यातीला परवानगी दिली आहे. सदरील कांदा हा बांगलादेशात निर्यात केला जाणार असल्याची माहिती खासदार सुजय विखे यांनी दिली. दरम्यान कांद्यावरील निर्यात बंदी उठवून शेतकऱ्यांना न्याय द्यावा यासाठी राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि खासदार डॉ. सुजय विखे पाटील यांनी गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली होती. या भेटीत शेतकऱ्यांची कांद्याच्या भावाअभावी होणारी अडचण लक्षात आणून देत न्याय देण्यासंदर्भात सखोल चर्चा केली गेली होती. आता तब्बल 50,000 मेट्रिक टन कांद्याच्या निर्यातीला परवानगी मिळाल्याने मोठे यश विखे पिता पुत्राच्या पाठपुराव्याला मिळाले आहे. या निर्णयामुळे सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला असून त्यांच्या वतीने देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शहा तसेच सदरील प्रश्नासाठी पाठपुरावा करणारे जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि खासदार सुजय विखे पाटील यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करण्यात आले आहेत.